नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती आणि प्रयोग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, करटुले शेती संदर्भातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचे भरपूरसे प्रश्न होते. आपण प्रत्येकाला कॉलवरती तर उत्तर नाही देऊ शकत, तर त्याचमुळे आज आपण स्पेशली हा व्हिडिओ करतोय की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांच्या ज्या मनातील जे प्रश्न असतील, जे शंका असतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे ते पूर्ण जे ते डाऊट क्लिअर करणार आहोत त्यांचे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की करटुल्याचा नेमका हंगाम कधी आहे, याची लागवडीचा वेळ कधी असतो, कोणत्या महिन्यात लागवड केल्याने आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल, किंवा याची लागवड लागवडीचं अंतर किती बाय किती ठेवायचं आहे, मल्चिंगवर करायचं आहे की विदाऊट मल्चिंगवरती करायचं आहे, याला आपण ड्रीप करू शकतो की विदाऊट ड्रीपचं पण जमतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण या प्रश्नांचे उत्तरं देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून करटुली शेतीशी निगडीत आपले आणखीन व्हिडिओ जे येणार आहेत तर ते व्हिडिओ सगळ्यात प प्रथम तुम्हाला जे ते या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला जो आपण प्रश्न निवडू की करटुले शेतीचा हंगाम कसा आहे. तर शेतकरी मित्रांनो, करटुले शेतीचा जो लागवडीचा हंगाम आहे तर वीस एप्रिलपासून तर जून महिन्यापर्यंत आपण या पिकाची लागवड करू शकतो. हे जे सव्वा दोन महिन्याचा जो कालावधी तर या याच्या टायमामध्ये आपण याची लागवड करू शकतो. तुमच्या पाण्याच्या नियोजनानुसार आपल्याला लागवड करता येते. जर तुम आपल्याकडं समजा जर पाण्याची सोय असेल, आपल्याकडं ड्रिप सिस्टीम वगैरे असेल तर कमीत कमी मे महिन्यापर्यंत याची लागवड झाली पाहिजे. आणि जर आपल्याकडं पाण्याची सोय नसेल, आपलं वरच्या पावसावर पाण्यावरती जर शेती अवलंबून असेल तर आपण जून महिन्यामध्ये सुद्धा या पिकाची लागवड करू शकतो. फक्त फरक एवढाच पडतो एप्रिल आणि मे आणि जूनमध्ये लागवडीचा. जर एप्रिल आणि मे महिन्यात जर आपली लागवड झाली तर आपल्याला हवं तसं अपेक्षित उत्पन्न मिळतं. जर सांगायचं झालं तर तीस क्विंटलच्या वरती आपल्याला एकरी उत्पन्न मिळतं जर आपली एप्रिल किंवा मे महिन्यात लागवड झाली असली तर. आणि जून महिन्यात जर आपली लागवड झाली तर पंचवीस ते तीस क्विंटलच्या मध्यस्थी आपल्याला जे ते उत्पन्न मिळतं. हे पण जे ते शेतकऱ्याच्या मेहनतीवर अवलंबून आहे की आपण याचं नियोजन कसं करतोय, काय करतोय, तर याच्यावरती सगळं उत्पन्न अवलंबून असतं. आणखीन दुसरा जो प्रश्न होता की याला आपली जमीन कशा प्रकारची लागते. तर जमिनीचं शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिला मी तुमचा डाऊट एक क्लिअर करतो. इतर पिकांना काय असतं की आपले जर इतर कोणते भाजीपाला पिकं घेऊ, कोणतेही जर माल जर घेतला तर त्याला जे ते मुळ्या असतात, पांढऱ्या मुळ्या वगैरे जे पिकांना. आणि करटुल्याला काय आहे की याला कंद असतो. मग कंद असल्यामुळं काय ना की हा हे जे पीक आहे कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये डेव्हलप होतं, कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये येतं. तुमची कित्येक का हलकी जमीन असत नाही, एकदम पांढरी मातीची जरी जमीन असली तुमची तरी हे पीक त्याच्यामध्ये येऊ शकतं. आणि कित्येक जरी भारी असली, काळी असून द्या, तांबडी असून द्या, लाल असून द्या, कसल्या प्रकारची मुरमाड असून द्या, डोंगरातल्या म्हणजे डोंगराची जमीन असून द्या, कसल्या प्रकारच्या जमिनीमध्ये हे पीक येऊन जातं. याला जमिनीशी फारसा फरक पडत नाही.
तिसरा जो प्रश्न शेतकरी मित्रांनो की आपण याला ड्रीपवरती करू शकतो किंवा विदाऊट ड्रीप करू शकतो, बेडवरती करू शकतो किंवा नाही करू शकत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडं जरा ड्रीपची जर सिस्टीम असली, ड्रीपची जर सोय असली तर शंभर टक्के आपण याला ड्रीपवरतीच करावं. कारण की त्याच्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे करटुलं जे पीक आहे तर ह्या पिकांना रासायनिक खतं चालत नाही. आपण जे इतर पिकांना बेसल डोस टाकत असतो लागवडीच्या पहिले, जसं सांगायचं झालं तर D A P, urea, super phosphate, महाधन हे जे रासायनिक खतं असतात तर हे करटुले या पिकाला चालत नाही. तर आपण हे जे रासायनिक खतं आहे हे तर का वापरतो, तर आपलं उत्पन्न वाढीसाठी. मग आता याला पर्याय म्हणून सनी आपल्याला उत्पन्न वाढीसाठी तर वॉटर सोल्युबल खतं ड्रीपची सोडणं पडतात. तर मग त्यासाठी आपल्याला ड्रीप ही आवश्यकच आहे. तर ड्रीप जर आपल्याकडे नसेल तर मग आपण याला स्प्रिंकलरवरती पण करू शकतो किंवा रेन पाईपावरती पण करू शकतो. जर हे दोन्ही पर्याय नसले, जर आपली शेती वरच्या पा पाण्याच्या याच्यावरतीच असेल अवलंबून, पाण्यावरती, पावसाच्या पाण्यावरती, तर मग आपल्याकडे एकच पर्याय असतो. जर हे पीक जर करायचं, आपल्याला या पिकाला ड्रिंचिंग करणं पडेल. जे पाठीवरचे वीस लिटरचे पंप असतो तर त्याच्या त्याने जे ते तुम्ही याला ड्रिंचिंग करू शकता. जर शेतकरी मित्रांनो आपल्याला जर काही एखादी गोष्ट करायची तर त्याच्यासाठी थोडीफार मेहनत जे ते आपल्याला घेणंच पडेल. जर आपल्याला ड्रिपची वगैरे सोय नसेल तर मग तुम्हाला ड्रिंचिंग हा पर्याय करणंच पडेल. कारण की काय असतं की जेवढं तुम्ही या पिकाला जे ते खायला द्याल, जेवढं तुम्ही याच्यावरती लक्ष द्याल, याला जेवढं तुम्ही ड्रिपचे वगैरे खतं वगैरे सोडाल तर तेवढं तुम्हाला उत्पन्न वाढेल. जर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर एक साधं उदाहरण घेऊ. एक हजार रुपयाच्या खतामध्ये जर तुम्हाला जो तो साधारणतः एक क्विंटल माल समजून घेऊ आपण, एक क्विंटल माल तुम्हाला एक हजार रुपयाचं जर तुम्ही खत सोडता याल आणि एक क्विंटल जर तुम्हाला माल शिल्लक निघतोय एक हजार खर्च करून सनी, तर जो शंभर रुपयाने जरी करटूला गेलं ना तर त्याचे दहा हजार रुपये बनतात, म्हणजे दहा हजार रुपये क्विंटलने पडतो. म्हणजे तुम्हाला एक एक हजार रुपये जर सोडला तर तुम्हाला एक नऊ हजार रुपये हे पीक तुम्हाला रिटर्न देतं आहे एक हजार रुपयाच्या बदल्यात. तर तुम्ही विचार करा की कित्येक पटीनं तुम्हाला जे ते तुमचा पैसा रिटर्न करून भेटतोय. तर त्याच्यामुळे आपण एक साधारणतः थोडीफार मेहनत आपण याला घेऊ शकतो. आपण इतर भुसार मालांमध्ये एवढी कापूस झालं, सोयाबीन झालं, मका झालं, या पिकामध्ये एवढी प्रचंड मेहनत करून आपल्याला एक एकरी साठ सत्तर हजार रुपये लाख रुपयाच्या वर जर पैसा बनत नसेल आणि हे पीक आपल्याला जर एक एकरमध्ये जर तीन ते चार लाख रुपये जर देत असेल आरामशीर, तर आपण याला थोडीफार मेहनत तर आपण नक्की करू शकतो. चौथा जो प्रश्न होता शेतकरी मित्रांनो, याला आपण मल्चिंग करू शकतो किंवा विदाऊट मल्चिंगचं करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर ड्रिपची सोय असेल तर तुम्ही मल्चिंग पण करू शकता किंवा मल्चिंग करणं हे काही आवश्यकच असं नाही आहे. कारण की याच्यामागचं कारण काय आहे की करटुलं जे हे पीक आहे आपलं कंदवर्गीय पीक आहे आणि एकदा लागवड केल्यावरती हे पीक कमीत कमी सात आठ दहा वर्षाच्या पुढं चालणारं पीक आहे आणि आपली मल्चिंग जास्तीत जास्त एक सीझन काढते, त्याच्यानंतर आपली मल्चिंग फाटून जाणार आहे. एक सीझन किंवा दोन सीझन पकडू आपण, पण काय असतं की आपलं सीझन संपल्याच्या नंतर करटूले पीक नोव्हेंबर महिन्यामध्ये संपून जातं. नोव्हेंबर महिन्यात संपल्याच्या नंतर याला आपल्याला पुढल्या सीझनसाठी डायरेक्टली पाणी मे महिन्यात द्यायचं आहे. म्हणजे जो महिन्यामधला जो एक साडेचार ते पाच महिन्याचा जो कालावधी असतो, तर आपलं क्षेत्र आपण खाली पडून नाही देऊ शकत एक एकर जर तुम्ही करताय. आणि जर मल्चिंग जर केली तर मधल्या ओळीमध्ये जे दोन्ही बेडमधलं जे अंतर असतं त्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक नाही घेऊ शकत. तर त्याच्यामुळे जर तुम्ही आंतर मल्चिंग जर नाही केली तरी पण चालतं आणि जर केली तरी पण काही प्रॉब्लेम होत नाही.